पर्यावरण संरक्षणाकरिता अनेक महाराष्ट्र सरकार व केंद्र सरकार यातर्फे अनेक योजना राबविल्या जात आहेत आणि अनेक जे अ, बेरोजगार व्यक्ती आहेत किंवा जे अ, नागरिक असतात गावखेड्यावरचे, त्यांना रोजगार मिळावा या योजनेचा सुद्धा लाभ मिळाले जाते आणि वृक्षारोपण हे योजना अनेक अ, राबविण्यात येत आहेत आणि गाव पातळीवर वृक्षारोपण म्हणा किंवा इतर योजनामार्फत अ, कामं योजना केलेली जाते. त्याच पार्श्वभूमीवर आपण पाहू शकता आज अ, गोंदिया जिल्ह्यातील ग्राम बोथली येथे अ, अनेक जे नागरिक आहेत थेट ग्रामपंचायतच्या समोर अ, बसलेले अ, दिसायला मिळत आहेत. आपण थेट अ, त्यांच्याशी आपण अ, बातचीत करणार आहोत. नेमकं काय कारण आहे आणि कशासाठी ते बसलेले आहेत. अ, काय सांगाल आपण आज बोथली या ठिकाणी ग्रामपंचायतच्या थेट समोर नेमकं हे कशासाठी आहे, काय आहे का- अ, कारण आहे यामागचं?
राज्य शासनाच्या रोजगार हमीचे जे कामं सुरू असताना पुरुष आणि महिला यांना चालू कामावरून वळखताना गावातील ग्रामपंचायत बोथली येथील सरपंचबाई यांनी हे कामं शासकीय कामं करून सर्व मजुरांच्या पोटावरती अ, समस्या अ, निर्माण करून हे काम ठेवण्यात आले. कामं त्वरित त्यांनी चालू करावे, अन्यथा आम्ही सर्व पुरुष आणि महिला पंचायत बोथली इथं ठिय्या आंदोलन करून ग्रामपंचायत तालाट आणि पंचायत समिती सुद्धा इथं आम्ही बसण्यास तयार आहोत.
काय काय होतं आपण रो-
रा- केंद्र शासना हा उपक्रम आहे संपूर्ण देशातील, हा राज्यस्तरावरती सर्वांना दिले. हे राज्यस्तरावरती प्रत्येक जिल्ह्याला, तालुका आणि तिथल्या ग्रामपंचायतला गावातील वृक्षारोपण आणि खड्डे खोदकाम हे राज्य शासनाच्या का- रोजगार हमीचे कामं सुरू असताना इथं अ, स- अडचण त्या गावातील सरपंच ज्या बाई आहेत त्यांनी हा कामं बंद केला. त्यामुळे आम्ही इथं सर्व एकत्रित जमा होऊन सणारी त्यांना विचारला कारण काम ठेवण्याच्या तुमच्या, तर त्यांनी काही आचार विचार न सांगता आणि त्याला न करता कोणी तर त्या इथून ग्रामपंचायतवरून नेल्या घरी. त्याकरिता आम्ही स- इथं अ, दोन आठ दोन हजार पंचवीस पासून आजचा दुसरा दिवस आहे आणि उद्या सुद्धा आम्ही कारवाई करण्यास तयार आहोत. आम्ही आणि उपोषणावर बसलेलो आहोत.
काय सांगाल नेमकं जेव्हा ते कामावरून आपल्याला वगळण्यात आले आहेत तेव्हा ते अ, कामाचं नियोजन करण्यात आले होते का ग्रामपंचायत मार्फत?
नाही, ग्राममार्फत नियोजन करण्यात आले नव्हते. ग्रामपंचायतचा इथं काही उल्लेख नाही आहे. राज्य शासनाचे जे आहे त्याला मेन उद्देश आहे रोजगार सेवक, तो प्रधान असते, त्याला सर्व माहिती तिथून अ, मिळते पंचायत समितीवरून. ते न्यूज देतात गावातील, त्या अनुसार लोकांना जे गरजू आहेत कामाकरिता ते आपले नावे देतात आणि कामावरती रुजू असतात. आणि रोजगार हां.
जेव्हा मस्टूल तयार होते तेव्हा सरपंच मॅट सही लागत असते.
जर डीलर आला आणि ते सह्या जर मागत असतील अ, रोजगार सेवक, तर त्यावेळेस अ, त्या सरपंच ताई उपस्थित पाहिजे ग्रामपंचायतला आपल्या खुर्चीवरती. त्यांच्या शेतामध्ये किंवा त्यांच्या घरी जाऊन सणारी सिग्नेचर घेतील का? त्यांनी नोकर बनवून ठेवला का कुणाला, का तुम्ही माझ्या घरी या आणि सिग्नेचर मी तुम्हाला देतो कोणत्याही डिमांडवरती? हा चुकीचे आहे.
मग हे के- केंद्र शासन आणि राज्य सरकार शासनाची योजना आहे, मग सरपंच मॅडम यांनी का म्हणून काम बंद केलेलं आहे?
त्याचे कारण ते स्वतः सांगतील. त्यांनी आम्हाला कारण नाही दिला आणि काम परिपूर्ण बंद करून ठेवला.
तर तुमची आता मागणी काय आहे?
मागणी आमची तेच आहे का जे काम सुरू होते ते काम सुरू ठेवण्यात यावे आणि ज्यांचे जे अ, शासनाचा आराखडा आहे अ, रोजगार हमीच्या नव्वद दिवसाच्या, कुणाला चार दिवस झाले, कुणाला आठ दिवस, कुणाला दहा दिवस, कुणाला वीस दिवस झाले, तुम्ही ते काही वळखता नाही आणि वडगुण सणारी ते बंद करण्यात आले काम.
याला जबाबदार कोण असणार?
सरपंच आहे गावातील ग्रामपंचायत सरपंच.
तर निश्चितच बघू शकता शेतकरी येथील जे कामगार आहेत त्यांची मागणी आहे, जी वृक्ष अ, लागवड करिता अ, कामावर रुजू होते, मात्र सरपंच मॅडम यांनी अ, तो काम अ, बंद केला आणि जे नागरिक आज त्याच प्रश्नाला घेऊन आज ग्रामपंचायतच्या थेट समोर आले आहेत. त्याच माध्यमातून अ, महिला आहेत इथं, त्यांच्याशी सुद्धा आपण बातचीत करणार आहोत. काय सांगाल ताई, काय नाव आपलं?
सुरेखा मिथुन मिश्रा.
काय आपली मागणी आहे की आपण ग्रामपंचायतच्या थेट समोर बसलेले आहे?
काम सुरू करण्याची मागणी आहे.
कसं ते कसले आपले काम होते?
अं, वृक्षारोपण लागवडीचा काम होता आणि तो काम बंद केला मॅडमनी, तेच मागणी आहे. आणि काल त्यांनी म्हटलं मी अं, मस्टूरवर साईन नाही देत, माझ्या अं, साईननी काही नाही होत असे म्हटलं त्यांनी आणि इथून निघून गेल्या.
आता मग सध्या तुमचं काम बंद आहे, तुमचे परिवार कशा पद्धतीने चालणार?
आमच्या परिवार आता मग त्यांनाच माहीत कसं चालणार. तर त्यांनी आमची भरपाई भरून द्यावा कालपासून असं.
त्यांनी भरून द्या भरपाई.
काय नाव तुमचं?
माझे नाव आरती धर्मराज गिरीपुंजे.
काय सांगाल, आज ग्रामपंचायतीच्या थेट समोर बसलेले आहेत आणि ते पण ताला बंद ठेवून?
तर आम्ही आम्हाला कामाची मागणी आहे, आम्हाला काम पाहिजे. ज्या कामावर आम्ही चालू अस- चालू होतो आम्ही कामाला आणि ते काम बंद करण्यात आले आहे, ते काम आम्हाला चालू पाहिजे.
काय कामावर चालू होते आपण?
वृक्ष लागवड, खड्डे गड्डे खोदकाम, त्या कामावर आम्ही चालू होतो आणि चालूच कामावरून सरपंच मॅडमनी बंद केला आहे.
का म्हणून बंद केलं? त्या अगोदर यांनी अ, ग्रामसभाची मीटिंग वगैरे घेतली होती का?
तर ग्रामसभाची मीटिंग नाही होती.
ठराव वगैरे घेतले होते?
ठराव ठराव आम्ही आपल्या मर्जीने नाव नाही, आम्ही नमुना चार टाकला ना.
काम बंद करण्याचा ठराव घेतला होती का?
नाही घेतला ठराव, नाही घेतला काम बंद करण्याचा.
आता सध्या काय मागणी आहे तुमची?
आम्हाला कामाची मागणी आहे. आम्हाला जे काम आमचे चालू होते ते कामाला आम्हाला कामावर उपस्थित पाहिजे आम्ही.
आपलं
माझे करिश्मीला राहते. आम्हाला कामाची मागणी पाहिजे आणि आमचे काम आम्हाला पाहिजे.
काय कामावर रुजू होते आपण?
आम्ही झा वृक्षारोपणच्या आणि ग गड्डे खोदकाम, आम्ही पूर्ण गड्डे आम्ही पूर्ण साफसफाई केलो आणि आता ते म्हणतात की आम्ही जे नाव देऊ आमच्या मर्जीने ते लागतील आणि बाकी बंद राहतील असे ते म्हटले. रोजगार हमीवरून बंद करण्यात येईल. आणि आम्ही रोजगार हमीच्या कामात होतो तर आम्हाला टाल्या भरायसाठी गावातला मलमा उचलासाठी नेला होती, नाल्या उपसासाठी आणि ते टाल्या भरायसाठी नेला होती, पण हे काम रोजगार हमीचे नव्हते.
तुम्ही गावातले नाली पण साफ करायला गेले होते?
हो,
मलमा फेकलो ना आम्ही.
त्यांनी स्वतः जबरदस्ती केला मला सोमवार.
मलमा फेकला, जबर जबरदस्ती नेला, चला म्हणून तुमचे काम इथं नाही होत तर तुम्ही चला म्हणून.
म्हणजे गाय गावातील अनेक पुन्हा दुसरे काम सुद्धा केले आपण त्या योजनेमार्फत.
हो, बोरीचे काम चालू टाकीचे.
हो, रोजगार हमीचे काम सुरू होत असताना इथलं काम नाही होत तर चला तुम्ही तिकडचे, तुम्हाला तो काम पाहिजे म्हणून.
हे पुन्हा नियोजन केलं होतं?
म- मजूर नाही भेटत तर चला म्हणून हे काम ग्रामपंचायतून आलं.
पण काय नाव आहे सरपंच मॅडमचे?
उषाताई सुभाष चुटे.
उषाताई सुभाष चुटे.
त्यांनी आपल्याला म्हटलं.
हा, आणि हे ग्रामसेविका बडोले ताई.
आतापर्यंत जो हा कामाचं पत्र आहे हा कुणा अधिकाऱ्याला दिला होता आपण?
नाही.
काल गेला होता, अधिकारी भेटले नाही.
काल गेले होते पण नाही मिळाला.
सोमवारला सगळ्यांना.
बघू शकता अ, की कशा पद्धतीने ग्राम बोथली येथे जे का वृक्षारोपण आणि अनेक अ, जे कामं असतात अ, महात्मा गांधी अ, योजनेमार्फत ते सुरू होते आणि रोजगारांना रोजगारांना बेरोजगारांना रोजगार मिळावा याकरिता जे अ, नागरिक आहेत ते आपले उदरनिर्वाह करण्याकरिता कामावर रुजू होते आणि कामा करत होते. मात्र अ, सरपंच मॅडम एकाएकी यांनी काम बंद केलं, त्यामुळे संतप्त होऊन आज थेट ग्रामपंचायतच्या समोर आज अ, म- जे महिला आहेत आणि पुरुष आहेत त्यांनी अ, ताला ठोकून बंद ठेवलेले आहे. आणि अ, त्यांची अ, मागणी सुद्धा ही आहे की जोपर्यंत आम्हाला त्या कामावर पुनश्च तो मस्टूल जो बाकी आहे आणि मस्टूल जोपर्यंत पूर्ण होत नाही आणि केंद्र आणि राज्य सरकारचे नव्वद नव्वद दिवसाचे हे कामं पूर्ण होत योजनाचे कामं पूर्ण होत नाही तोपर्यंत सातत्याने त्यांची मागणी आहे की तो आम्हाला काम मिळावा याकरिता त्यांनी अ, थेट ग्रामपंचायत गाठलेली आहे. त्या माध्यमातून अ, आज इथं अ, येथील अ, रोजगार सेवक सुद्धा आहेत. अ, आज आपण रोजगार आहात, रोजगार सेवक आहेत आणि अ, ग्रामपंचायतीच्या थेट समोर महिला नागरिक आणि पुरुष नागरिक सुद्धा बसले आहेत. नेमकं या मागचे कारण काय, कशासाठी बसलेले आहेत?
मासिक सभा सुरू दिनांक एकतीस सात दोन हजार चोवीस पंचवीसला ग्रामपंचायत बोथली येथे मासिक सभा होती. त्या सभेमध्ये मला सरपंच सर्वांच्या सामने सरपंच मॅडमनी म्हणला की तुम्ही कामं ब- उद्या उद्यापासून कामं बंद करा. पण मी ना म्हटलो की मॅडमजी आता अजून विनंती केलो की मॅडमजी दोन दिवस मास्टरचे बाकी आहेत, शुक्रवारपर्यंत मास्टर भरू द्या, त्यानंतर कामं बंद करून टाका. तर ते ना म्हटलं की मी जेव्हा नाव नावं देणार तेच नाव तुम्ही मास्टरवर काढणार असे ते मला म्हणाले. तर ठीक आहे मॅडमजी म्हणलो. रात्रीच्या वेळेस सायंकाळी दुपारच्या वेळेस त्यांना कॉल केलो की मटर संपल्याच्या नंतर मी कामावर जात असताना, हजेरी घेत असताना मजुरांना सांगितलं की बा तुमचे उद्यापासून कामं बंद होणार आहेत. मजुरांनी मला विचारले की तुमचे काम, आमचे काम का म्हणून बंद झाले? मला प्रश्न केला त्यांनी. मी ना म्हटलं ग्राम सभे ग्रामपंचायतमध्ये दोन दिवसाची मासिक सभा झाली, त्या सभेमध्ये त्यांना म्हटलं की आम्ही जे नावं देणार तेच नावं निघणार, असे मला ते सरपंच मॅडमनी म्हटले. तर मी जाऊन मजुरांना सांगितलं की बा म्हणलं तुमचे उद्यापासून कामं बंद होणार आहेत. ते मला अनेक प्रश्न विचारावा बसले की बा कसे का काम बंद होते. आम्ही सरपंच मॅडमला विचारणा करून त्यांना शुक्रवारपर्यंत त्यांना मास्टरवर काम केलं आणि शनिवारला काल काल ते दिवशी काल शनिवारला ते सरपंच मॅडमला बोलवून इथं त्यांना विचारला, मी त्याबद्दल बी त्यांना आता कॉल केलो, काल माझा कॉल त्यांना नाही स्वीकारला.
आता ठीक आहे की ते बसलेले आहेत, सगळे नागरिक ग्रामपंचायत थेट समोर बसलेले आहेत, याला सर्वसर्वी जबाबदार कोण असणार?
ग्रामपंचायत सरपंच मॅडम. ते मला म्हणतात ना तुम्ही आम्ही जे म्हणणार ते तुम्ही करणार.
तर निश्चितच बघू शकता कशा प्रकारे अ, ग्राम अ, बोथली येथील नागरिक आहेत आणि नागरिकांनी थेट आवाहन केले आहेत की जोपर्यंत आमच्या कामा अ, अ, कामावर रुजू करत नाही तोपर्यंत आम्ही सातत्याने ग्रामपंचायतच्या थेट समोर ठिय्या देऊन अ, बसल्या बसलेले आहेत. मात्र प्रश्न निर्माण होतोय की एक अ, कामाचा को- कुठल्याही कामाचा आढावा न घेता त्या कामावरून बंद का करण्यात आला, हा मात्र मोठा प्रश्न निर्माण होत आहे आणि येणाऱ्या काळामध्ये नागरिकांना न्याय मिळणार का, हा मात्र मोठा प्रश्न निर्माण होत आहे. Saroj Kawale, NewsPrabhat media, Gondia.